Nashik Gangapur road. Gangapur रोडवरील मॅकडॉनल्डपासून लेआउट फक्त अडीच किलोमीटर आहे. बारदान फाटा, बालाजी टेम्पल, गंगापूर गाव. पुढे आल्यावर लेफ्ट टर्न. इथून लेआउट एक पॉईंट चार किलोमीटरवर आहे. Poddar International School, Palm Spring Resort, Vasantrao Kanetkar उद्यान. येथूनच राईट साईडला रोड फ्रंट लेआउट आहे. थोडे पुढे आल्यावर राईट टर्न. हा पंधरा मीटरचा रोड आहे. परत राईट टर्न. हे गोवर्धन शिवार आहे. N A final layout. बारा मीटर व नऊ मीटरचे इंटरनल रोड. चौवेचाळीस प्लॉट्सचा भव्य लेआउट. एकूण बारा प्लॉट्स अवेलेबल आहेत. बारा मीटर बारा मीटर दोन रोड कॉर्नर असा एक plot अवेलेबल आहे. plot नंबर सतरा. हा plot पाचशे बावीस वाराचा म्हणजेच चार हजार सातशे स्क्वेअर फीटाचा आहे. अकरा प्लॉट्स हे लागून आहेत. plot नंबर चौतीस ते चौवेचाळीस. हे सर्व प्लॉट्स नऊ मीटर रोडवर आहेत. हे प्लॉट्स दोनशे पंच्याऐंशी वाराचे म्हणजेच पंचवीसशे एकाहत्तर स्क्वेअर फीटाचे आहेत. बारा मीटर फ्रंट व वीस मीटर डेप्थचे प्लॉट्स. सर्व प्लॉट्स हे गार्डन फेसिंग आहेत. हे सर्व plot ईस्ट फेसिंग आहेत. plot डिमार्केशन व नंबरिंग. हा संपूर्ण परिसर चांगल्या प्रकारे डेव्हलप होतो आहे. प्लॉट्सच्या मागे व्ही आय पी कंपनीच्या वेअरहाऊसचे काम चालू आहे. लेआउटच्या बाजूला हॉटेल बॉनविवांतचे काम चालू आहे. प्लॉट्सची ऑफर तीस हजार रुपये पर वार.
अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क proactive properties, Shrikant Patekar, nine six five seven zero one seven eight six four.
अधिक property पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.